शाहरुख खानला जयंत पाटलांनी झाप झाप झापलं. काही वर्षांपूर्वी ही बातमी प्रसिद्ध झाली होती. तू अलिबाग विकत घेतलेलं नाही, माझ्या परवानगीशिवाय तू अलिबागला येऊ शकत नाहीस, असं ते म्हणत होते. होय, मी जयंत पाटील म्हणतोय आणि अलिबागचा संदर्भ देतोय. हे जयंत पाटील वेगळे आहेत. हा विषय इस्लामपूरच्या पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षांचा नाही, शेकाप नेते जयंत पाटलांचा आहे. काल विधान परिषदेची निवडणूक झाली. 11 जागांवर 12 उमेदवार होते. आता या एक्स्ट्रा उमेदवारीची विकेट पडेल हे निश्चित मानलं जात होतं. मात्र पराभव होऊ शकेल अशा उमेदवारांच्या यादीत अजिबात जयंत पाटलांचं नाव नव्हतं. शाहरुख खानचा संदर्भ देऊन व्हिडिओ का सुरू केला? कारण तुम्हाला जयंत पाटलांच्या तापट स्वभावाची कल्पना यावी म्हणून. शाहरुखची जगभरात क्रेज आहे. देशातल्या बड्या नेत्यांमध्ये सुरुवातीपासूनची उठबस. आर्यन खान ड्रग्ज प्रकरणी केंद्रीय तपास यंत्रणेला त्यांनी लढा दिला होता. अशा शाहरुखला झापणारे जयंत पाटील, काल त्यांचा पराभव झाला. आज त्यांनी बैठक बोलावली आहे. शेर जखमी झालाय, त्यांचा पंजा मविआर पडणार की महायुतीवर, हे पाहणं महत्वाचं आहे. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. जयंत प्रभाकर पाटील शेतकरी कामगार पक्षात ते सरचिटणीस आहेत. ते राज्याच्या विधान परिषदेवर होते, होते म्हणावे लागतंय कारण त्यांचा काल पराभव झाला. रायगड जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. त्यांचे वडील प्रभाकर पाटील हे देखील शेकापच्या वरिष्ठ नेत्यांपैकी एक होते. वडिलांनंतर रायगड शेकापची सूत्र त्यांच्या हातात आली. 2004 सालापर्यंत शेकापची रायगडवर मजबूत पकड होती. अलिबाग आणि पनवेल विधानसभा शेकापकडे होत्या. कोकणात शिवसेना वाढत गेली. राष्ट्रवादीने हातपाय पसरले. शेकाप मर्यादित होऊ लागला. शरद पवार आणि शेकापचे जुने संबंध, दिवंगत नेते माजी आमदार गणपतराव देशमुखांशी पवारांचे खास संबंध होते. पवारांनी शेकापच्या देशमुखांच्या विजयासाठी नेहमी प्रयत्न केले. यात काही अपवादही आहेत. राष्ट्रवादी पवार गटाने उमेदवार दिला नाही, त्यांनी जयंत पाटलांना पाठिंबा दिला. यावरून पवार आणि जयंत पाटील संबंधांची जवळीकता दिसून येते. मात्र याच रायगडात पवारांनी सुनील तटकरे यांना ताकद दिली होती. राष्ट्रवादी आणि शेकाप हे समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून अबाधित आहे. डाव्या धाटणीच्या पक्षांना सोबत ठेवून पवार पुरोगामी नेतृत्वाचा मुकुट मिरवतात. त्यामुळे जयंत पाटलांसारख्या नेत्यांना ते सोबत ठेवतात. राष्ट्रवादी आणि शेकापमध्ये अनेकदा साटेलोट अनेक मुद्द्यांवरून झालाय. अजित पवार गटाशी देखील जयंत पाटलांचे संबंध आहेत. हे संबंध नडले आणि जयंत पाटलांची गेम झाली अशी चर्चा रंगली आहे. शेकापच्या जयंत पाटलांना पवारांच्या राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. शरद पवारांकडे 12 आमदार आहेत, तर शेकापचा 1 अशी 13 मते तरी जयंत पाटलांना पडायला हवी होती. प्रत्यक्षात मात्र पहिल्या पसंतीची 8 आणि नंतर एकूण 4 अशी 12 मतच पाटलांना पडली आहेत. यामुळे शरद पवारांच्या पक्षाचं एक मत फुटल्याचा संशय व्यक्त होतोय.
दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचं मतदानही झालं नाहीये. याला कारणीभूत आहे रायगड मतदारसंघाची लोकसभा निवडणूक. विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध झाली असती. ठाकरेंनी ऐनवेळी खोडा घातला, मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवलं. यात नार्वेकरांची गेम होईल अशी चर्चा होती, मात्र विकेट गेली जयंत पाटलांची. याला संदर्भ आहे रायगड लोकसभा निवडणुकीचा. ठाकरेंना कोकणातून हद्दपार करू अशी घोषणा राणेंनी केली होती. ठाकरेंचा स्ट्रॉंग होल्ड कोकणात होता, त्याला धक्का देण्यासाठी भाजपने पूर्ण ताकद लावली होती. अशा ठाकरेंना प्रत्येक सहयोगी पक्षाचं सहकार्य अपेक्षित होतं. मात्र ऐनवेळी शेकापच्या जयंत पाटलांनी उलटा डाव टाकला. राष्ट्रवादी अजित गटाचे उमेदवार सुनील तटकरे यांना मदत केली. जुनी मैत्री निभवायच्या नादात जयंत पाटलांनी ठाकरेंना नाराज केलं. या निवडणुकीत अनंत गीतेंचा पराभव झाला. 2014च्या पंचवार्षिकलाही सेना भाजप वाद सुरू होता. याच गीतेंनी ठाकरेंसाठी मंत्रिपद सोडलं होतं. 2019ला तटकरेंनी बाजी मारली, गीतेंचा पराभव झाला. 2024ला तीच पुनरावृत्ती झाली. मात्र इतर वेळी विरोधात असणारे जयंत पाटील यंदा ठाकरेंच्या सोबत येणार असल्याची शक्यता होती. यावरही पाणी सोडण्यात आलं. मग ठाकरेंनी विधान परिषद निवडणुकीत उलटा डाव टाकला आणि जयंत पाटलांना अलिबागला परत पाठवलं. त्यामुळे ठाकरेंनी जयंत पाटलांना पाडून खुन्नस काढली असल्याचं सांगण्यात येत आहे. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.